नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो होतो आहे. नगर परिषद प्रशासन संचालनालयाअंतर्गत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जी आलेली निवड यादी आहे, नगर परिषद भरती महाराष्ट्र राज्य गट क सेवा दोन हजार तेवीस अंतर्गत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी स्थापत्य सेवा गट क संवर्गासाठीची दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली भाग एक अंतिम निवड सूची जी आहे आणि भाग दोन अति अतिरिक्त अंतिम निवड सूची जी आहे प्रतीक्षा यादी, तर त्याच्यानुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस करता अकरा जुलै दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येऊन उमेदवाराची सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस व चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. सदर परीक्षेत उमेदवारांना संवर्गनिहाय प्राप्त झालेले गुण नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या संकेतस्थळावर पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. दहा जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप निवड सूचीतील कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवाराची अंतिम निवड सूची दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. संचालनालयाचे आदेश क्रमांक जे आहे तर त्याच्यानुसार जे आहे तर ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटी व शर्ती देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा स्थापत्य गट क साठीची ही भरती प्रक्रियेची निवड यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अटी व शर्तीच्या अधीन राहून उमेदवारांनी आदेशाच्या दिनांकाच्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत रुजू होण्यासंदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. नगर परिषद प्रशासनाअंतर्गत ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर दोन हजार तेवीसमध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. जात वैधता प्रमाणपत्र तपासणी जे आहे त्यानुसार संपूर्ण डिटेलमध्ये गोष्टी देण्यात आल्या. चारित्र्य व पूर्व चारित्र्य पडताळणी संदर्भातल्या पण डिटेल आहेत. वैद्यकीय तपासणी संदर्भातल्या आहेत. त्यानंतर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त पदवीधर अंशकालीन उमेदवारांसंदर्भातल्या त्या आहेत. त्यानंतर संपूर्ण डिटेलमध्ये इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहेत. नगर परिषद प्रशासनाअंतर्गत राज्यसेवा गट क संदर्भातले भरती जाहिरात जी आहे तर त्याच्या संदर्भातले निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच्या संदर्भातला हे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा अपडेट आहे. तर जे इच्छुक उमेदवार आहेत तर त्यांनी याच्यामध्ये जे पात्र उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असो किंवा मग माहिती असो तर त्याच्या संदर्भातली माहिती देण्यात आलेली आहे. तर ते संपूर्ण डिटेलमध्ये तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचं हे संपूर्ण यादी आहे. उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, original category, selection category, place of municipal council, municipal panchayat आणि डिस्ट्रिक्टनुसार ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नगर परिषद प्रशासनालयाअंतर्गत ही अभियांत्रिकी स्थापत्य अभियांत्रिकी श्रेणा श्रेणी गट क संदर्भातली संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.